Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
21 जून रोजी झालेल्या खुनाचा गुन्हा उघड, दोन आरोपींना अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत कवठेसार, तालुका शिरोळगावच्या हद्दीत वारणा नदीत शुक्रवार 21 जून 2024 रोजी एका वयस्कर महिलेची बॉडी बारदानाच्या पोत्यात बांधून टाकलेली व ती सडलेल्या अवस्थेत मिळून आली. सदरची बॉडी ही कुजलेल्या अवस्थेत असल्याने ओळख पटली नाही. तसेच सदर महिलेच्या उजव्या हातावर राम लक्ष्मण जोडी व बाशिंगचे गोंदण तसेच गळ्यामध्ये दोन तावीज याच गोष्टी होत्या. मैताची ओळख पटवणेकरिता फिंगरप्रिंट ऑपरेटर यांच्याकडून मैताचे फिंगरप्रिंटची तपासणी केली, परंतु मृतदेह हा कुजलेल्या अवस्थेत मिळून आल्याने फिंगरप्रिंट मिळून आल्या नाहीत. त्याबाबत जयसिंगपूर पोलीस ठाणेकडून प्राथमिक तपास करून अकस्मात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधीक्षक श्रीमती रोहिणी साळुंके, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर व जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी भेट दिली होती. सदरची बाब ही गंभीर स्वरूपाची असल्याने कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे व जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे सहा तपास पथके तयार करून मयत महिलेची ओळख पटवून सखोल तपास करण्याकरिता योग्य त्या सूचना देऊन मार्गदर्शन केले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्यासह एकूण पाच तपास पथके तयार करून सदर मयत प्रकरणाचा समांतर तपास चालू केला. तपासामध्ये मयत महिलेचा चेहरा ओळखत नव्हता. मयत महिलेची ओळख पटवून तपास करणे याबाबत पोलिसांसमोर मोठे आव्हान निर्माण झाले होते. अखेर 26 जून 2024 रोजी तपास पथकास गोपनीयरित्या माहिती मिळाली की चंदूर येथील एक मुस्लिम वयस्कर महिला ही 10 ते 12 दिवसांपासून दिसून येत नाही. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक मोरे व दोन पथके यांनी चंदूर येथील गावात जाऊन गोपनीयरित्या माहिती घेतली असता एक वर्षापूर्वी मुंबई येथून जरीना बेगम ही महिला तिचे नातेवाईकांकडे राहण्यास आली होती, परंतु अचानक ती गायब झाली आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे तिच्या नातेवाईकांकडे व शेजारी तपास करीत असताना सर्व माहिती ही संदिग्ध स्वरूपात मिळत होती. म्हणून मयतेच्या बहिणीचा मुलगा प्रकाश चव्हाण यास ताब्यात घेऊन सखोल तपास केला असता मयत महिला जरीना बेगम मोहम्मद युसुफ खान, अंदाजे वय 64 वर्ष, राहणार नागपाडा, मुंबई, मूळ नाव शिवाली राठोड, मूळ गाव बागलकोट, ही तिच्या वडिलांसह ती लहानपणापासून चंदूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे राहण्यास होती. तिने सुमारे 20 वर्षापूर्वी प्रेमविवाह करून मुंबई येथे गेली. लग्नानंतर जरीना बेगम ही तिचे पतीसमवेत नागपाडा, मुंबई येथे पतीचे स्वतःच्या मालकीचे घर राहत असताना 2.5 वर्षापूर्वी तिचा पती मयत झाला. पतीचे निधनानंतर तिचे मालकीचे खोलीकरिता तिला पतीचे इतर नातेवाईक त्रास देत होते. मयतेस मूल नव्हते व तिचे आई वडीलही मयत झाले होते. म्हणून तिने सदरची घटना तिचे बहिणीचा मुलगा प्रकाश सोमाप्पा चव्हाण यास सांगितली. त्यानंतर प्रकाश चव्हाण याचे सांगण्याप्रमाणे मयत जरीना बेगम हिने मुंबई येथील पतीचे नाव असलेली खोली 28 लाख रुपयास विक्री करून मिळालेल्या पैशासह ती मुंबई येथून निघून तिचे बहिणीचा मुलगा प्रकाश चव्हाण याच्याकडे चंदूर, तालुका हातकणंगले येथे गेले 1 वर्षापासून राहण्यास होती. मयत जरीना बेगम हिला त्वचा रोग होता व ती घरात कोठेही संडास करत होती. तसेच तिचेकडे खोली विक्रीचे पैसे होते. तिला ठार मारले तर तिचेपासून होणारा त्रास कमी होईल व तिचे पैसे आपणास मिळतील या उद्देशाने मयतेचा बहिणीचा मुलगा प्रकाश सोमाप्पा चव्हाण याने 11 जून 2024 रोजी रात्रीच्या वेळी जरीना बेगम हिला 4 झोपेच्या गोळ्या दिल्या व त्यानंतर तिचा गळा आवळून तिला ठार मारले. त्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मयत जरीना बेगम हिचे प्रेत त्याचा मित्र राजू नायक याच्या मदतीने बारदानाच्या गोणीत घालून त्याचे पल्सर मोटरसायकलवरून नेऊन ते कुंभोज ते दुधगाव जाणारे रोडवर असले वारणा नदीच्या पुलावरून नदीत टाकले असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपीचा दुसरा साथीदार राजू वालाप्पा नायक, वय वर्ष 36, राहणार DKT कॉलेजजवळ आसरानगर, इचलकरंजी यास ताब्यात घेतले. प्रकाश सोमाप्पा चव्हाण, वय वर्ष 37, राहणार चंदूर व राजू वालाप्पा नायक, वय वर्ष 36, राहणार DKT कॉलेजजवळ आसरानगर, इचलकरंजी यांच्याकडे सखोल तपास करून त्यांच्याकडून मयत जरीना बेगम हिने खोली विक्री करून शिल्लक राहिलेले 14,50,000 रुपये रक्कम व गुन्हा करण्याकरिता वापरलेली पल्सर मोटरसायकल असा एकूण 15,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल कायदेशीर प्रक्रिया करून जप्त केला आहे. जप्त मुद्देमालासह दोन्ही आरोपींना जयसिंगपूर पोलीस ठाणे येथे हजर केले असून पुढील तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.